राज्यामध्ये उद्यापासनं पोलीस भरतीच्या प्रत्यक्ष शारीरिक चाचणीला सुरुवात होणार आहे. राज्यामध्ये जवळपास 17,000 इतक्या जागेवरती ही भरती होणार आहे. त्यासाठी जवळपास 17 लाख इतके जी विद्यार्थी आहेत ते भरतीसाठी फॉर्म भरले होते आणि ते आता शारीरिक चाचणीसाठी ते पात्र आहेत. त्याचबरोबर 2022 आणि 2023 यामध्ये सुद्धा भरती प्रक्रिया ही रखडण्यात आली होती. त्याचं कारण होतं मराठा आरक्षण आणि निवडणुका, यामुळं सुद्धा 2022 आणि 23ची जी भरती होती ती रखडण्यात आली होती आणि आता 2024मध्ये भरती प्रक्रिया सुरू होते ते उद्यापासनं. मात्र विद्यार्थ्यांकडून हे भरती प्रक्रिया लांबवण्यात यावी अशी मागणी सध्या जोर धरत आहे. माझ्यासोबत विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की नेमकं विद्यार्थ्यांना यावेळेस भरतीची प्रक्रिया का लांबवायची, काय वाटतं, कशासाठी भरती प्रक्रिया लांबवली पाहिजे, काय वाटते?
सर म्हणजे आता बघा की थोडं आज पाऊस नाही, उद्याही पडणार नाही. उद्या लातूरची भरती आहे 19 तारीख फर्स्ट ग्राउंड. जर ज्या मुलांचं ग्राउंड वगैरे झालं, आता 1600 400चा ट्रॅक आपल्या PTSला चालू आहे. ज्या मुलांचं 19 तारखेला आहे त्यांचं जर 19 तारखेला ग्राउंड झालं आणि समजा जर 18-20 तारखेला पाऊस पडला तर त्या विद्यार्थ्याला रस्त्यावर पळवतील. मग ज्याने रस्ते ग्राउंडवर मारले त्यांचा टायमिंग चांगला येणार आणि जे रस्त्यावर पडले त्यांना काय थोडेफार प्रॉब्लेम येणार, मग त्या पोरांचं नुकसान होणार ना. ह्याने पाऊस पडल्यानंतर कसं कसं टाइम वाढवून देणार? एखाद्या विद्यार्थ्याचं नुकसान होईल की असं एकाला रस्त्यावर एकाला ग्राउंडवर.
बरं, पोलीस प्रशासनाकडनं जी भरती घेणार आहे त्यांच्याकडनं सांगण्यात येते की काय माहिती आहे का, जर समजा पाऊस आला तर त्याला एक्सटेन्शन देण्यात येईल, त्याला तारीख दुसरी देण्यात येईल, काय होतं?
सर माझी परिस्थितीच नाही ना. मी आता मुंबईला 4 दिवस गेलो, एक दिवस गेलो आणि नंतर 4 दिवसांनी तारीख दिली तर 4 दिवसांनी मी परत जाऊ शकत नाही ना. आणि अशी काय गॅरंटी की त्या चौथ्या दिवशी मी गेलो तर त्या दिवशी पाऊस पडणार नाही? अशी काय लेखी काय लिहून आहे नाही. निसर्गाचं वातावरण आहे, कधी त्या चौथ्या दिवशी पण पडू शकते ना. त्या दिवशी पण मला तारीख बदलून देणार का? मग मी मुंबईला 10 चक्रा मारायचे का? मुंबईला इथून मुंबई जवळजवळ 500 किलोमीटर, एक जाणं येणं म्हणजे 1000 रुपये चा खर्च येतो. आणि तिथं जाऊन चार चार वेळेस मी जाणं येणं करू शकत नाही ना. आणि मग ग्राउंड एकाचं दिलं आहे 22 तारीखला, एका 23 तारीखला दिलं आहे. आता त्यांनी मग काय त्यांचं म्हणणं काय, 4 दिवसानंतर आम्ही चेंज करून दिला, पण चौथ्या दिवशी लातूरचं ग्राउंडच संपायला ना. मला एकट्यासाठी तर ग्राउंड तर घेणार नाही ना ते. माझे एक 22 तारखेला मीरा भाईंदरचं ग्राउंड आले, 23 तारखेला लातूरचं ग्राउंड आले आणि ही प्रवास मी अटेंड करू शकत नाही ना दोन्ही ग्राउंड एकाच वेळी. आणि काही काही मुलांचे एकाच दिवशी आलेत. एका मुलाचं मुंबईला आहे तर एका मुलाचं गडचिरोलीला आहे. हे अंतर भरपूर आहे ना. त्यानं एक त्याला JT म्हणायचं तर सोय करून द्या मग सरकारनं त्याला करण्यात द्यावी.
बरं, गेल्या म्हणजे 2022 पासून जी भरती प्रक्रिया आहे ती थांबवण्यात आली होती आणि ती 24मध्ये आता भरती प्रक्रिया सुरू होते. उद्यापासून प्रत्यक्ष शारीरिक चाचणीला सुरुवात होणार आहे. गेल्या 22 पासून सुरुवात करताय तुम्ही, तयारी करताय, आता तुम्ही पुढे भरती प्रक्रिया व्हावं असं मागणी करताय?
पुढं म्हणजे 4 महिन्यानंतर हो, कारण की 4 महिन्यानंतर काय होतं माहिती आहे का, कारण की 4 महिन्याच्या अगोदर जर झाली, उद्यापासून जर सुरुवात झाली तर वर्षभर केलेली प्रॅक्टिस ज्यांचे की आउट ऑफ ग्राउंड आहे त्यांचं जर पाऊस त्या दिवशी जर पाऊस आला तर त्यांचं नुकसान होते. आणि ज्या विद्यार्थ्यांचे आता नवीन उतरले तर ग्राउंडमध्ये त्यांच्यामध्ये आमच्यामध्ये काहीच फरक राहत नाही, त्यांचे जेवढे तेवढे मार्क आम्हाला येऊन बसतात. मग आमची अशी मागणी की दिवाळीनंतर घ्या किंवा एवढे 4 महिन्याच्या नंतर घ्या, आणि जे तुमचं जे मतदान आहे ते तुम्ही पुढे ढकलू शकत नाहीत का 6 महिने विद्यार्थ्यांसाठी? मग आम्हाला असं म्हणायचं की आमची सोय होत नाही, कारण की कुणाचं 22-23 कुणाचं 24-25 आले, मग तसं एका रात्रीमध्ये जाणं होत नाही विद्यार्थ्यांचं. आणि विद्यार्थ्यांना बॉडी रिलॅक्स बी राहत नाही, त्यांची डॉक्युमेंट राहतात सोबत विद्यार्थ्यांचे ओरिजिनल राहतात, मग त्यांनी ठेवायचं कुठं पाऊस आल्यावर, जाण्याची सोय कशी, राहायची सोय कशी, त्यांची खायची सोय कशी, मग आम्ही काय तिथं जाऊन करायचं काय की आम्हाला एक रात्रीत गेल्यावर मग पाऊस लागला तर आम्ही तिथून रेल्वे स्टेशनवरून तिथपर्यंत जायचं कसं, मग आमचे जर डॉक्युमेंट भिजले वगैरे काय झालं तर मग त्याची का म्हणजे हे का करणार आहेत त्यांनी? मग आमचं असं म्हणणं की 4 महिन्यानंतर पुढे घ्या.
ठीक आहे. कधीपासून भरतीची तयारी करताय काय?
मी आता 2023ला आली आहे इथं. पण आता मग ग्राउंड ठीक आहे, मग पावसामध्ये नाही पळू शकत ना, चिखल वगैरे असतं. मग तिथं गेल्यावर ठीक आहे, आता आम्ही गेलो, आमची डेट आहे, त्याच्या आधी पाऊस नाही पडला मान्य आहे. आम्ही तिथं गेल्यावर जर पाऊस पडला तर मग आम्ही तिथं ग्राउंड कसं द्यायचं? चिखलामध्ये तर देणं शक्यच नाही आहे, पूर्ण अशक्य गोष्टी आहेत त्या. मग सरकारचं असं म्हणणं आहे की आम्ही आताच दिलं पाहिजे ग्राउंड. मग आमची अशी मागणी आहे की दिपावळीमध्ये झालं पाहिजे ना ग्राउंड, पावसाळ्यात नाही झालं पाहिजे. हिवाळ्यामध्ये ठीक आहे, देऊ शकतो ग्राउंड. आता आम्ही जाणार कसं? आमच्यासोबत पॅरेंट्स राहतात, ते कुठं राहणार? आमची राहण्यापिण्याची खाण्याची वगैरे सोय कशी होणार? मग तेच प्रॉब्लेम येतात ना खूप सारे, कसं काय बरं?
एकूणच आपल्यासोबत आहेत दक्ष अकॅडमीचे जे प्रशिक्षक जे शिक्षक आहेत ते आपल्यासोबत आहेत. सर, विद्यार्थी सांगतायत भरती प्रक्रिया पुढे लांबवली पाहिजे, मात्र ज्या विद्यार्थ्यांचं वय आता संपत आलेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी कसं मॅनेज करायचं आणि काय विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत, काय वाटतं त्या भरती संदर्भात?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र शासनाचे आम्ही पहिल्यांदा आभार मानतो की आपण 17,000 प्लस पोलीस भरती काढलेले आहेत. परंतु 17,000 प्लस भरती काढलेली आहे, पण नेमका ह्याचा फायदा कुणाला होणार आहे? फक्त 17,000 विद्यार्थ्यांनाच होईल असं मला वाटतंय. परंतु जे विद्यार्थी वर्षानुवर्ष प्रॅक्टिस करत आहेत, 2019ला बॅट्समॅनची लास्ट भरती झाली, त्यानंतर बॅट्समॅनची भरती झाली नाही, अशा मुलांनाही वय वाढवून देतो असं सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सुद्धा आश्वासन दिलेलं होतं नागपूरच्या सभेमध्ये. त्याचीही आठवण त्यांना व्हावी, कारण विद्यार्थी अपेक्षा धरून बसलेले आहेत आणि 2 वर्षे लॉकडाऊन असल्यामुळं त्या विद्यार्थ्यांना कसलाच भरतीचा लाभ मिळाला नाही. त्या मुलांनाही आणि त्या विद्यार्थ्यांचीही मागणी आहे की वय वाढवून मिळावं. प्लस त्याच्यामध्ये हा जो पावसाचा आहे, आता मला एक कळत नाही की सरकारला एवढ्या लवकर भरती घ्यायचीच का आहे. जर विषय जर विधानसभेचाच असेल तर आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांचा निर्णय आहे की विधानसभेचा बी कार्यकाल जर वाढवून घेता आला तर तुम्ही वाढवून घ्या, पण विद्यार्थ्यांना पावसात पळवून त्यांच्यावर अन्याय होता कामा नये. कारण आता विद्यार्थी सांगत होते की सांगतायत आम्हाला की पावसात जर भरती झाली तर समजा एखाद्या विद्यार्थ्याला जीवितहानी सुद्धा होऊ शकते सर. कारण कसं आहे, ती एक भरतीचा प्रश्न नाही तर पूर्ण आयुष्याचा प्रश्न मुलांचा आहे. 17,000 आता मेरिटनुसार तर समजा शासन घेईल, 17,000 मुलांना घेईल, परंतु जे 18 लाख विद्यार्थी आणि पालक आहेत त्यांनाही वाटतंय की आपण पोलीस व्हावं, परंतु ही जर भरती अशी पावसात झाली तर मला असं नाही वाटत की सर्व विद्यार्थ्यांना ह्याच्यातून समान न्याय मिळेल.
एकूणच जर पाहिलं तर जी भरती प्रक्रिया आहे त्यामध्ये आता विद्यार्थी ही जी आहे तर ती भरती पुढे ढकलावी अशी मागणी करतायत. कारण जर एका विद्यार्थ्याची जर लातूरमध्ये परीक्षा असेल आणि त्याच विद्यार्थी जर उद्या नागपूरमध्ये असेल आणि जर पावसामुळे जर ती भरती प्रक्रिया त्याची तारीख जर पुढे ढकलली तर त्या विद्यार्थ्यांच्या खिशाला आर्थिक कात्री लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे विद्यार्थी आता भरती प्रक्रिया पुढे ढकलण्याची मागणी करतायत.